हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण मराठी सब्जेक्ट म्हणजेच मराठी विषय यामध्ये आपले मार्क्स कमी कुठे होतात, कुठे कुठे कट होतात ते आपण बघूया. म्हणजे होऊ शकतात, सगळ्यांचेच होतात असे नाही, तर आपले कुठे कुठे चुका होऊ शकतात ते बघूया. आता हे बघा, वार्षिक. काय? वार्षिक. शीचा उच्चार पटकन येतो बघा, वार्षिक. आणि ही दुसरी वेलांटी. आपल्याला कुठची वेलांटी पाहिजे? पहिली वेलांटी पाहिजे, वार्षिक. मग दुसरी वेलांटी दिली की पाव मार्क्स कट होतो. असं येणार वार्षिक असं. हे बघ. नंतर काय? प्राप्त पाहिजे. काय? प्राप्त. तचा उच्चार नंतर येतो, पचा उच्चार पहिला येतो. आणि इथे काय झालं आहे? प्राप्त झालं आहे. काय? प्राप्त असं असतं. प्राप्त काय ऐकलात तुम्ही? नाही ना. मग प्राप्त, पहिला पचा उच्चार येतो अर्ध्या पचा. प्रा, पचा उच्चार पहिला आणि मग त. केंद्र बिंदू, केंद्र बिंदू, दू ओढतो बघा, केंद्र बिंदू ओढतो की नाही? मग ह्याचा दुसरा उकार येणार. काय येणार? दुसरा उकार. हा बघा, केंद्र बी, बी बरोबर आहे, बिन पटकन बोलतो, बिन दू, दूचा दुसरा उकार, केंद्र बिंदू असं ओढतो आपण. दृश्याकडे. काय? दृश्याकडे. इथे काय झालं? हे दू झालं. काय? दृश्याकडे झालं. पण शब्द कसा असतो? दृश्याकडे. द्रू, द्रू यायला पाहिजे. कसा? असा काढून असा हे पाहिजे. दृश्या क डे. उच्चार स्पष्ट करायचा, जरा मोठ्याने वाचायची सवय ठेवायची. अकस्मात पाहिजे. काय? अकस्मात पाहिजे. इथे काय झालं? हे अकमसात झालं. काय? अकमसात. पण अकस्मात, अकस सचा उच्चार येतो बघा, अ क स. हां, स पूर्ण बोलत नाही. स बोलतो का आपण? नाही. अकस, अकस्मात बोलतो का? नाही. अकस्मात. मग मा पूर्ण येणार, स अर्धा येणार, अकस्मात. आता बघा, अकस्मात झालं की नाही?
तर रक्षण करता. आपल्याला काय पाहिजे? रक्षण करता. इथे काय झालं माहिती आहे? क वर रफार दिल्यामुळे रक्षण, रक्षणर्कता असं झालं. रक्षणर्कता असा याचा उच्चार होतो. आपल्याला जिथे रचा उच्चार येतो त्याच्या पुढच्या अक्षरावर रफार द्यायचा असतो. रक्षण करता, कच्या नंतर रचा उच्चार येतो, मग तावर रफार येणार. र क्ष न कर, आता येणार बघा कर, आणि मग जे अक्षर येणार त्यावर रफार. कर ता, तावर रफार. निमित्ताने, निमित्ताने. इथे काय झालं हे? निमित्ताने, निमित्ताने असं बोलतो का? निमित्ताने. मग मी नी बरोबर आहे, मीचा पण, मीची वेलांटी पण पहिलीच पाहिजे. मी निमित्ताने असं बोलतो. निमित्त, मीच्या नंतर थांबतो पण मी पटकन बोलतो. नी मी निमित्ताने. आता ता ने, डबल ताब, निमित्ताने असं. निमित्त, निमित्त बोलतो त्यावेळी पण अर्धा तचा उच्चार येतो आणि मग ताने, म्हणून हा ताने. सुदैरवाने झालंय बघा. सुदैरवाने. सुदैरवाने नाही, सुदैरवाने पण नाही झालं इथे. इथे हे काय झालं? दैवर रफार दिल्यामुळे सुर्दैवाने असं झालं हे. सुर्दैरवाने, दैर पण नाही, सुदैवाने असं, म्हणजे सूर सूर असा याचा उच्चार होतो. काय रफार इकडे असल्यामुळे सूच्या नंतर रचा उच्चार होणार, सूर असं होतो. सुर्दैवाने तर असं नाही, सुदैवाने हे रफार येणारच नाही. सुदैवाने बोलतात ना, सुदैर पण नाही, चुकीचं आहे. सुदैवाने येणार. सुदैव आपलं म्हणजे नशीब असं. सु दै वा ने, रफार येणारच नाही. चुकीचा उच्चारच बरोबर येत नाही बघा. चुकल्यासारखे. आता आपण चूक हा शब्द लिहितो तेव्हा हा उकार जो आहे तो दुसरा काढतो, पण चुकल्यासारखे ज्यावेळी बोलतो त्यावेळी चुकल्यासारखे, त्यावेळी चूक पटकन बोलतो आपण बघा, चुकल्यासारखे असं, आणि चूक असं बोलतो. फक्त ज्यावेळी चूक असतं त्यावेळी चूक असं बोलतो. आणि आता बघ चुकल्यासारखे, चुकल्यासारखे चूक पटकन बोलतो, मग उच्चार येणार तसाच उकार पण येणार. चूक असं चुकल्या, सारखे, सा र आता खे, हां, चुकल्यासारखे. वक्तृत्व स्पर्धेतील असं आपल्याला लिहायचं आहे. काय? वक्तृत्व स्पर्धेतील. पण इथे वक्रू, वक्रू नाही आपण बोलतो बघा, चुकीचं बोललो आपण. वक्रू नाही, वक्तृत्व, सॉरी, वकृत असं कृचा पहिला येतो उच्चार कचा आणि नंतर तचा येतो. वक्तृत्व, वक्तृत्व असा उच्चार येतो. वक्तृत्व स्पर्धेतील असं पाहिजे. वक्तृत्व इथे झालं वक्तृत्व. इथे हे जरा उच्चार लक्षात ठेवायचे. वक्तृत्व असं आहे ते, वक्तृत्व. जोडाक्षरी शब्द काय आहे? वक, वक कचा उच्चार येतो पहिला, वक तृ, आता येणार तृ, वक्तृ असा. हे बघा, वक्तृत्व स्पर्धेतील, स्प, सचा उच्चार पहिला, स्प, आता स्पर म्हणून आता ह्याच्या पुढच्या अक्षरावर रफार, दे ती ल. आता उच्चार बघा, वक्तृत्व स्पर्धेतील, वक्तृत्व स्पर्धा होय की नाही? वक्तृत्व, कचा उच्चार पहिला येतो. स्नेह संमेलन, इथे बघा स्नेह संमेलन, हे बघा सवर टिंब आहे आणि ह्या मला म जोडलाय, तर मला म नाही जोडायचा. तर स्नेह सम इथे आला बघा संमेलन, स्नेह सवर टिंब आहे ना त्याच्या उच्चारात येतो म, सम मे ल न. हा आपल्याला वाटतो कसा जोड मला म जोडल्या संमेलन असं, हां, पण हे स वर टिंब आहे ना तिथे एक म येतो, अर्धा म. हा ह्याच्यात ह्या अनुस्वारात स्नेह सम इथे येतो, हा संमेलन असं. कार्यक्रम झालं इथे, काय आलं? कार्यक्रम, कार्यक्रम. इथे आपण इथे हे फोडायला विसरलं तरी मार्क्स जाणार आपला, पाव मार्क्स. कार्य बघा, रचा उच्चार इथं आला, मग रफार इकडे आला, कार्य क्र. आता रचा उच्चार येतो, या क्रला र कुठे काढायचा असतो? इकडे आबा, असा फोडायचं हा रच्या उच्चाराला, कार्यक्रम.
सॉरी, हे नाही ना, कार्यक्रम. पत्तेकाला आपल्याला काय पाहिजे? प्रत्येकाला. प्रचा फोडायला विसरलो इकडे. मग प्रत्येकाला पाहिजे. प्र इथे काय होणार? प्र इथे येणार आहे बघा असं. प्रत्ये, तचा उच्चार अर्धा आणि हे बघ ए, प्रत्येकाला असं. असं लक्षात ठेवा, उच्चारावर लक्षात ठेवा. हां, चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.